नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आपण जनरली भंडाऱ्यामध्ये मसाल्याची खिचडी वगैरे खातो, तर आज मी तीच खिचडीचा प्रकार तुमच्यासोबत दाखवणार आहे. जेव्हा जेव्हा भंडारा असतो त्यावेळेस काही ठिकाणी कढी खिचडी ही भेटत असते बघा, तर तीच कढी खिचडी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त कढी इथे केलेली नाही आहे, तर खिचडी, पापड, लोणचं, कांदा आणि लिंबू अशा पद्धतीने हा आपला आजचा मेनू असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर खिचडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मित्रांनो, येथे मी ना संपूर्ण गोष्टी ॲड केलेल्या आहे त्या दाखवते. त्याआधी तुम्हाला मी तांदूळ दाखवते. ज्यावेळेस तुम्ही भंडाऱ्याच्या ठिकाणी जे कुठलाही प्रकारचा ते तांदूळ घेत असतात, पण जनरली काही ठिकाणी ना हा बारीक तांदूळ घेतात, म्हणजे ना त्या खिचडीची एक वेगळीच चव लागते. तर याला चुनरचा तांदूळ वगैरे म्हणतात. पण मी तुम्हाला एक सांगून देते की तांदूळ ज्यावेळेस तुम्ही निवडणार तर ते शायनिंगवाले तांदूळ निवडायचे, जेणेकरून तुम्हाला तिथे डाळ कमी लागते. तर मी दोन अडीच वाटी येथे तांदूळ घेतलेले आहे, तर एक वाटी मी येथे डाळ घेतलेली आहे. असा हा प्रकार होऊन जातो. तुम्हाला दाखवते जवळून, लक्षात घ्या. अशा पद्धतीने हा तांदूळ असतो, एक शायनिंग असते आणि बारीक बारीक याचा हा तांदूळ असतो, ले म्हणजे हाईटलाही हा बारीक असतो छोटासा तो. तर चला आता डाळ तांदूळ बाजूला करते, मसाले सांगते. मसाल्यांमध्ये मी काळा कांदा लसूण मसाला, बिर्याणी मसाला, मीठ, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे. हे पाचच मसाले मी इथे वापरलेले आहे. त्यानंतर इथे तुम्हाला लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे. असं हे वाटण आपल्याला करायचं आहे, साईडला करून घेऊया. त्यानंतर खडे मसाल्यामध्ये जिरं, दोन चार काळी मिरी, दोन लवंग आणि एक हिरवी इलायची, दोन तेजपत्ता, त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे किसलेलं आणि थोडे जाड शेपमध्ये घेतलेले आहे लांब लांब, आणि शहाजिरं आणि अर्धी वाटी मी येथे शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर टोमॅटो, बटाटा, कांदा आणि एक उभा चिरलेला कांदा आणि थोडीशी येथे मी कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं साहित्य कंप्लीट झालं आहे. तर मी इथे ना हिरवं वाटण काढून घेणार आहे आणि याचसोबत मी थोडंसं खोबरंसुद्धा ॲड केलेलं आहे. तर मिक्सरला हे वाटण करून घेऊया. तर यामध्ये मी कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि खोबऱ्याचा कूट ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने आपले हिरवं वाटण हे मिक्सरला आपण लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जवळून दाखवते, इतकं जाडसर आपल्याला हे ठेवायचं आहे, जसं ठेचा असतो ना तसंच, पण थोडंसं जाडसर भरड ठेवायची आहे किंवा तुम्ही खलबत्त्यात कुटूनसुद्धा घेऊ शकता. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तीन पळी तेल ॲड केलेलं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस भंडाऱ्याची खिचडी होते त्यावेळेस तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, हे लक्षात घ्या. यामध्ये मी काळी मिरी, चार काळी मिरी ॲड केलेली आहे, दोन तेजपत्ते, दोन लवंग आणि व्यवस्थित इथे मिक्स करून घेणार आहे.
तर यामध्ये मी आता तेलाची फोडणी देऊन घेणार आहे. तर कढीपत्ता ॲड केलेला आहे, अर्धा वाटी येथे शेंगदाणा ॲड केलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये खोबऱ्याची का काप आपण ॲड करून घेणार आहोत. थोडंसं जिरं ॲड केलेलं आहे. व्यवस्थित इथे फोडणी देऊन घेऊया. त्यानंतर आपण एक खरडा केलेला आहे, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरचीचा, तो ॲड करूया. तर मित्रांनो, येथे आपल्याला व्यवस्थित अशी फोडणी देऊन घ्यायची आहे आणि या फोडणीचा खमंग असा वास सगळीकडे दरवळतोय. अशा स्टेजला आपल्याला यामध्ये कांदा ॲड करायचा आहे, एक बटाटासुद्धा ॲड करायचा आहे, पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण मसाले मी यामध्ये ॲड केले आहे. फोडणी व्यवस्थित दिली गेली आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. तर हळद, लाल तिखट, मीठ, कांदा, लसूण आणि एक बिर्याणी मसाला. तर मी मित्रांनो, येथे मी मसालेसुद्धा फार कमी प्रमाणात वापरलेले आहे आणि घरगुतीच वापरलेले आहे. त्यामुळे ना आपली जी भंडाऱ्याची खिचडी अतिशय व्यवस्थितच होणार. तर मित्रांनो, यामध्ये एक का टोमॅटो मी ॲड करून घेतलेला आहे. तर टोमॅटो सगळ्यात शेवटी घालायचा आणि थोडंसं पाणी घालायचं. आता पाणी, टोमॅटो आणि व्यवस्थित असं शेवटच्या स्टेजला आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख येथे तरी सुटलेली आहे. आता यामध्ये गरजेनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर सुरुवातीला मी येथे ना दोन चमचे पाणी ॲड केलेलं आहे. का तर कांदा, टोमॅटो आणि फोडणीचा छान असा अर्क त्याच्यामध्ये उतरायला हवा आणि एकदम व्यवस्थित अशी तरी सोडते. तर नेहमी एक लक्षात घ्या की तुम्हाला जर असं व्यवस्थित आणि टेम्पटिंग जर तुम्हाला जर पदार्थ हवा असेल आणि पदार्थाची जर चव वाढवायची असेल तर थोडंसं ना फोडणी दिल्यानंतर थोडं पाणी घालायचं, पाच दहा मिनटं त्याला ठेवायचं आणि जी तरी सुटते आणि जी एक एक व्यवस्थित असं मिक्स होतं आणि त्यानंतर तुम्ही पाणी घाला. आता माझ्याकडे जे गरजेनुसार मी पाणी ॲड करून घेणार आहे. तांदळाची जेवढी क्वांटिटी असेल ना त्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर मित्रांनो, मी येथे चुनरचा तांदूळ घेतलेला आहे. एक बारीक डेटाचा तांदूळ असतो आणि त्याला एक शायनिंग असते, पण तो पाणी फार कमी पितो, हे लक्षात घ्या. असा तांदूळ आपल्याला इथे निवडायचा आहे, जेणेकरून कढी खिचडीसाठी तांदूळ हा अप्रतिम होतो आणि भातसुद्धा खूप छान होतो. तर मित्रांनो, येथे तांदूळ आहे ना मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ कुठेही मी भिजू घातलेला नाही आहे. मी जवळून तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते की अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तर आता बघू शकता आपली फोडणीलासुद्धा व्यवस्थित असा कट आलेला आहे. फोडणीसुद्धा मस्त अशी दिलेली आहे आणि उकळीसुद्धा आलेली आहे. तर आपल्याला आणखी एक उकळी येथे काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये मी तांदूळ ॲड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कट किती सुरेख आलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि एक उकळी येईपर्यंत याला साईडला करून घेऊया. तर मित्रांनो, येथे एक उकळी जवळपास आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या स्टेजला आपण तांदूळ ॲड करून घेऊया.
तर येथे मी पा तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेली आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छिते की येथे आपल्याला तांदूळ भिजवायचा नाही आहे, हे लक्षात घ्या. तर जे एक उकळी काढून घ्यायची आणि त्यामध्ये आपण तांदूळ ॲड तांदूळ आणि डाळ ॲड करून घ्यायचं. आता पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावून याला तीन शिट्टी देऊन घेऊया. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छिते की तांदूळ आपल्याला बारीक आणि शायनिंगचा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही कुठलाही घ्या. तर येथे गहू तांदळाचा पापड घेतलेला आहे आणि नागलीचा पापड घेतलेला आहे. तर दोन्ही पापड मी येथे व्यवस्थित असे तळून घेणार आहे. मित्रांनो, तोंडी लावण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे पापड घेऊ शकतो. तर मी येथे दोन पापड घेतलेले आहेत, तुम्ही उडदाचा पापडसुद्धा घेऊ शकतात. तर मित्रांनो, कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख खिचडी झालेली आहे आणि अगदी भंडाऱ्याला मिळते अगदी तशीच झालेली आहे. इतका सुगंध याचा दरवळत आहे, तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत. आणि तांदूळ बघा अतिशय व्यवस्थित हा मोकळा मोकळा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे ही खिचडी करून घ्यायची आहे. यासोबत तुम्ही कढीसुद्धा प्रिफर करू शकतात, पण मी इथे कढी बनवलेली नाही आहे. तर व्हाईट कढी किंवा पिवळी कढी तुम्ही याच्यासोबत ताटासोबत लावू शकता. तर चला प्लेटिंग करून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर लिंबू, कांदा, त्यानंतर दोन प्रकारचे पापड आणि आपली भंडाऱ्याची खिचडी. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.